दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक शहरात प्राणघातक शस्त्र बाळगून दहशत माजवणाऱ्या आरोपींवर पोलिसांची कडक नजर आणि या नजरेतून सुटला नाही तडीपार आरोपी बाळा राजगिरे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने केली ही धडाकेबाज कारवाई. 29 ऑक्टोबर रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीत प्रतिबंधात्मक गस्त सुरू असताना गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाली. चुंचाळे घरकुल परिसरात तडीपार इसम बाळा राजगिरे हा धारदार लोखंडी कोयता घेऊन फिरत होता. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते आणि जितेंद्र वजिरे या पथकाने बिल्डिंग क्रमांक 25च्या मागील रस्त्यावर सापळा रचला. काही वेळातच तिथे तो इसम दिसला. रेकॉर्डवरील तडीपार आरोपी बाळा राजगिरे. पोलिसांनी याला तात्काळ कारवाई करत त्याला घटनास्थळी पकडले. अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 500 रुपयांचा धारदार लोखंडी कोयता मिळून आला. हा कोयता तात्काळ जप्त करण्यात आला असून त्याच्यावर हद्दपार आदेशाचं उल्लंघन, भारतीय हत्यार कायदा कलम 425 तसंच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 आणि 142 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्याद पोलीस अंमलदार तेजस मते यांनी अंबड पोलीस ठाण्यात नोंदवली असून आरोपीला पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आलंय. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे आणि जितेंद्र वजिरे यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.